आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
एवढी भव्य दिव्य इमारत त्या ठिकाणी मिटमेटा या ठिकाणी होऊ.
संघटनेचे डी एन एकशे छत्तीसचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव, त्यांची सर्व टीम आणि त्या त्यासोबत संघाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव, सरचिटणीस व त्यांची सर्व टीम, त्याचप्रमाणे तांत्रिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, ज्यांचा खरं आपण मनापासून ज्या पाल्याचा या ठिकाणी गौरव होतो आणि आपल्या एका ग्रामसेवकाचा मुलगा हा एस पी होतो, हा जिल्ह्यासाठी तर अभिमानाची बाब आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामसेवकासाठी ही अभिनंदनाची गोष्ट आहे आणि फार मोठी ही उपलब्धी आहे. या कार्यक्रमासाठी बरेच वेळापासून आपण सर्वजण उपस्थित आहात. या संस्थेचं आता शेंगुळे साहेब माझे सहकारी बोलले, माय माऊली म्हणले ते पतसंस्थेला. खरोखरच माय माऊली म्हणण्यामागे त्यांचा खूप दूरचा विचार होता. त्या ज्या पतसंस्थेना सिडको हडकोचे घरं घेण्यासाठी, त्यावेळेस सिडकोचे हे जे छोटे छोटे घर आहे हे घेण्यासाठी जी मदत लागत होती, कारण शर्टाची बुंदी लावायची असली तर पहारा म्हणून उपयोग होत नाही, तिथं सुईच कामाला येते. तर या पतसंस्थेना खूप महत्वाचं काम केलं. आणि मी सारखंही बोलल्या की ग्रामसेवकाला वेळ राहत नाही, ग्रामसेवकाच्या मागं खूप मोठी कामं आहे, खूप व्याप आहे. मी त्यांचं भाषण, त्या जरी शेतकरी असल्या पण त्यांचा मुलगा आयकर विक्री अधिकारी झाला आणि त्यांच्या बोलण्यामध्ये सत्य राहतं. कारण कसं आहे, आपली आजी आजोबा ज्यावेळेस गोष्ट सांगायचे त्यावेळेस आपण कान देऊन ऐकतो का पुढे काय झालं, पुढे काय झालं, पुढे काय झालं, कारण त्या गोष्टी तथ्य होतं. त्या सांगायचं की यांना वेळ नाही, काही बरोबर आहे. मी दीर्घकाळ राज्याचा अध्यक्ष होतो, भारताचा उपाध्यक्ष होतो, यांना वेळ नाही, कारण हे गरिबाची चूल पेटवतात, गरिबाचं घरकुल बांधून देतात, गरिबाला पिण्याच्या पाण्यासाठी त्या ठिकाणी ब्लिचिंग पावडर घेऊन जातात. यांना जाण्याचा वेळ माहिती पण येण्याचा वेळ माहित नाही, ही सत्य आहे. आणि मुलांकडे जे लक्ष दिलं तर ते माता भगिनींनी दिलं आणि कर्ज काढून द्यायचं काम आलं ते यांनी सोसायटी काढून दिली. म्हणून या सोसायटीचे आपल्यावर सर्व उपकार आहेत, कारण तुम्ही अशा ठिकाणी काम करता. भारतातच नाही तर जगात जर कोणती निवडणूक अवघड असेल तर ती ग्रामपंचायतची. मी ज्या ग्रामपंचायतीला ग्रामसेवक होतो तिथले आमदार हे सरपंच होऊ शकले नाही, परंतु ते आमदार झाले. इथं तीन पिढ्याचा हिशोब चुकता होतो. खालच्या आळीतला, वरच्या आळीतला, देशमुख, पाटील, आमका धमका, विरोधी पक्ष नेते सगळे लोक यांना प्रश्न विचारतात. यांना कधी कधी ग्रामपंचायतचे सरपंच पदाधिकारी घरचा राग बी यांच्यावर काढतात. घरी कधी त्यांचे झालं थोडंफार तर तो राग पण यांच्यावर काढून घेतात. म्हणून हे सुद्धा अवघड ठिकाणी काम करतात. आणि आपण भारतात काम करतो, जपानमध्ये आणि अमेरिकेमध्ये जर कधी रात्रीच्या वेळेस लाईट गेली तर ते लोक मीटर चेक करायला जातात, वायर चेक करतात. आपल्याकडे जर रात्रीच्या वेळेस लाईट गेली तर आपण वाट्यावर येतो, शेजारची गेली की नाही ती पहिली बाब, आणि नंतर गल्लीतली आहे का नाही, जर सगळ्यांची गेली असेल तर आपली गेली तर जाऊ द्या. अशा ठिकाणी ही मंडळी काम करते. म्हणून यांना यांना सगळं माहिती आहे. जो जास्त बडबड करतो त्याचं किती ऐकायचं, जो कमी बोलतो त्याचं किती ऐकायचं, यांना माहिती आहे. त्याच्या भुईमुगाला खूप पाला येतो, त्याला शेंगा कमी असतात.
कारण यांच्याकडं हे कोणतं सरकार येणार आहे पुढच्या वेळेस याचा अनुमान सांगतात. ग्रामपंचायतला कोणती बॉडी पुढच्या वेळेस येणार आहे यांना सहा महिने अगोदर कळतं की या सरपंचाचं आता खरं नाही, आपण जरा पारडं बदलून घ्या आणि त्या बाजूला लागून जा. म्हणजे यांच्या इतका अभ्यास कोणाचा नाही, त्याच्यामुळे त्यांचे ताणतणावात राहतात, कामाचा व्याप वाढला, योजना इतक्या झाल्या की सकाळपासून संध्याकाळ त्यांना ऑनलाईनचं काम लागलं, मुलांकडे ते लक्ष देऊ शकत नाही. कारण ही परिस्थिती प्रगती होत असली तरी जे मी अहवाल वर्षात वाचलं, जे दहा अकरा ग्रामसेवक आपल्यातून निघून गेले, त्यांचं जाण्याचं वय नव्हतं. गुंजाळ साहेब असतील, जंगले साहेब असतील, गोरे साहेब त्या ठिकाणी असतील, महाजन असतील, ही मंडळी चाळीस पन्नासचे पन्नाशी पार करण्याच्या आत गेलेली. तर मी सगळ्या ग्रामसेवकांना ही सूचना करेन की या धावपळीच्या जीवनामध्ये, दगदगीच्या जीवनामध्ये गाव खेड्याचा विकास करताना आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या. दर वर्षाला आपल्या आपल्या तपासणी करून घ्या. अनेक चढ उतार येतात, वेळ प्रसंग विचारून येत नाही आणि संध्याकाळी सातच्या आत घरी येणं चालू चालू करा, करत नसतील तर, कारण त्याच्यामुळे घरच्याचे हात, आई वडिलाचे हात तुम्ही जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत दाराकडे असतात. अलीकडच्या काळात आई वडील जास्त बोलू शकत नाही, कारण तसे वातावरण सध्या खेड्यापाड्यामध्ये फिरत असताना ज्येष्ठ नागरिक असतील यांची जी परिस्थिती ती दिवसेंदिवस जे म्हातारे लोक आहे घरामध्ये त्यांची पण अवघड परिस्थिती झालेली. केंद्राच्या राज्याचा काम करताना आपण खूप मोठं काम केलं. या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये एक लाख कामगारांना आपण त्या ठिकाणी लाभ मिळवून दिला. हे जर कोणी काम केलं असेल तर याच्यात सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर तो जिल्ह्यातील ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांचा आहे. हे कोणी नाकारू शकत नाही. हे तुम्ही हायलाइट केलं पाहिजे. त्या गावातल्या ज्या फायली तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी गोरगरीब लोकांच्या भरता, ते तुम्ही सेवा करता, ते अतिशय महत्वाचं काम तुम्ही करता. त्याच्यामुळे तुमच्या कुटुंबातले सदस्य कोणी वैद्यकीय अधिकारी होतं, कोणी I P S अधिकारी होतं, कोणी आयकर विक्री कर अधिकारी होतं, कोणी मेडिकल ऑफिसर त्या ठिकाणी होतं. तर हे जे तुम्ही पेरलं हे त्याचं त्या ठिकाणी फळ आहे. मी बऱ्याच राज्यातून एक मुलगी पहिली येते चव्हाण साहेब, हे साधी गोष्ट नाही. आणि या पतसंस्थेसाठी अनेकांनी खस्ता खाल्लेले आहेत, अनेकांनी कष्ट घेतलेले आहेत.
अनेकांनी मेहनत घेतलेली आणि अनेकांनी त्याच्यासाठी योगदान दिलेले आहे. तसं आपण काम करताना आपल्याला कोणी कोणी मदत केली याचं चिंतन मनन करतो, तसं या पतसंस्थेसाठी जे काही मंडळी बसलेली रिटायर जरी झालेली असेल ती, हे लक्षात घ्या तुम्ही, ते रोपटं त्यांनी लावून ठेवलं, आज वटवृक्ष झाला. आज सोलापूर धुळे हायवे, समृद्धी महामार्ग, आजूबाजूचे जे रिंग रोड झाले, या जिल्ह्याच्या संभाजीनगर जिल्ह्याच्या मध्यवर्तीमध्ये आज सात सात हजार स्क्वेअर फुटाचं आपलं बांधकाम चालू आहे. आणि पुढची सभा चेअरमॅनना जाहीर केली की आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्या सभागृहामध्ये आणि केनेकर साहेब त्यावेळेस पुन्हा आपल्या सभेचे प्रमुख राहतील अशी त्यांना विनंती करतो. साहेब, ही जी मंडळी आहे यांच्याकडं राज्यामध्ये सत्तावीस हजार सातशे एकोणपन्नास रोजगार सेवक आहे, सत्तावीस हजार डाटा ऑपरेटर आहे, राज्यात अठरा हजार ग्रामसेवक आहे, ग्रामपंचायतचे प्रत्येक ग्रामपंचायतला चार कर्मचारी झाले, एक लाख कर्मचारी आहे. याचा जे काही महासंघ आहे, जो ज्याचं रोपट आहे, हे संभाजीनगरमध्येच आपण या ठिकाणी लावलेलं आहे. त्याचं वटवृक्षात रूपांतर झालं. आज ग्रामसेवक संघटना म्हटलं की धाकासोबत आदर तयार होतो किंवा राज्यात या शक्तीचं फार मोठं पाठबळ आहे. लोकांचे संसार उभे करणारे ही लोक आहे, लोकांचा दिवा लावणारे ही लोक आहे आणि केंद्राच्या आणि राज्याच्या आपल्या सरकारचं कोणतंही काम शेवटच्या माणसाला मिळवून देण्याचं काम करत असेल तर ते जिल्ह्यातील राज्यातील ग्रामसेवक या ठिकाणी करतात, अधिकारी या ठिकाणी करतात. कोरोनाच्या काळात.
संभाजीनगर जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी सहकारी पतसंस्थेच्या अठ्ठेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपल्या संभाजीनगर शहराचे सुपुत्र सन्माननीय आमदार संजयजी केनेकर साहेब, तुम्हा सर्वांच्या संघटनेचे एकेकाळी राज्याध्यक्ष राहिलेले आणि मी ज्यावेळेस अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी होतो त्यावेळेस जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिलेले एल जी गायकवाड साहेब, या सहकारी पतसंस्थेचे chairman Rameshji Mule, vice chairman Shri Marmat, सचिव सागर, सर्व संचालक मंडळ, ग्रामपंचायत अधिकारी संघटना ज्या काही आहेत दोन तीन असतील त्या सर्व संघटनेचे पदाधिकारी जिल्ह्याचे तालुक्याचे आणि माझ्या समोर उपस्थित सर्व ग्रामपंचायत अधिकारी बंधूंनो, भगिनींनो, त्यांचे कुटुंबीय, त्यांची मुलं, सर्वांचंच मी या ठिकाणी स्वागत करतो. सर्वप्रथम मी संस्थेचं, तुमच्या संस्थेचं अभिनंदन यासाठी करेल की अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण करीत असताना आपल्या ह्या सहकारी पतसंस्थेनं फार मोठा टप्पा आज रोजी गाठलेला आहे. ह्या वार्षिक अहवालाचं वाचन करत असताना आणि मुळेंनी जे प्रास्ताविक केलं त्यामध्ये काही गोष्टी अशा लक्षात आल्या की या संस्थेची स्थापना झाल्यापासून आज रोजीपर्यंत संस्थेकडे जवळपास तीन साडेतीन कोटीचे शेअर्स सभासदांचे जमा आहेत. मागच्या वर्षीचं जे काही साडेआठ कोटीचे तुमचं हा भाग भांडवल आहे, जवळपास तेवीस कोटीपर्यंतचे कर्ज वाटप संस्थेने केलेलं आहे आणि कर्जाची मर्यादा सुद्धा खूप मोठी आहे. चार लाखापासून ते सतरा लाखापर्यंत तुमचे जे काही वेतन असतं त्याच्या प्रमाणामध्ये संस्था कर्ज देते. संस्थेची स्वतःची इमारत आता उभी राहते आहे आणि खूप कौतुकाने, खूप गौरवाने मुळेंनी सांगितलं की संस्थेच्या इमारतीसाठी जो काही पैसा म्हणजे प्लॉट खरेदीसाठी जो पैसा सभासदांनी स्वतःच्या वर्गणीतून गोळा केला होता, आज संस्था इतकी सक्षम आहे की तो पैसा सभासद सेवानिवृत्त होत असताना किंवा मयत झाल्यानंतर तो पैसा ते संस्थेच्या नफेमधून ते परत देत आहेत. या वर्षीचा नफा सुद्धा जवळपास काहीतरी ऐंशी लाखाचा आहे आणि साठ टक्के प्रमाणे ते डिव्हिडंड सुद्धा संस्थेमार्फत वाटप करत आहेत. ही मला वाटतं खूप मोठी वाटचाल या इतक्या कालावधीमध्ये संस्थेने केलेली आहे. त्यामुळं संस्थेचं यापूर्वी जे कोणी संस्थापक असतील किंवा यापूर्वी चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन राहून गेलेले आहेत आणि सध्या चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन आणि पदाधिकारी आहेत, सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या कार्यासाठी आणि संस्थेच्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो.
व्यक्ती तुम्ही आहात. गावगाड्याचा समतोल ठेवण्याचं काम तुम्ही करता. आता मी शिरसे साहेबांशी तेच विचारत होतो, अख्खी कार्यशैली तर मला माहित आहे की ज्या पद्धतीने गावामध्ये जे काही घटना चालतात, जी काही उला उलाघडी होतात, मग ती केंद्राकडनं हो राज्याकडनं हो, पण त्याचा फायदा शेतकऱ्याला देण्याचं काम, शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं सरकारच्या प्रत्येक योजनेशी जोडण्याचं काम, शेतकऱ्याला त्या त्या परिस्थितीमध्ये मदत जी जी करता येईल ती ती करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. करोनातही मला एल जी गायकवाडने सांगितलं, करोनात सगळ्यात काम चांगलं ग्रामसेवकाचं आहे, म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो. मला येणाऱ्या काळात मी ग्रामसेवकावर बरंचसं बोलेल. आता परत मला एका ठिकाणी निघायचं आहे. निश्चितपणे आपण ही संघटना बांधली आणि एल जी साहेब, मी तुमच्या समोर सांगू इच्छितो, तुमच्या काही समस्या असल्या तर सरकारमधला तुमचा मधला दुवा मी नाही.
आणि त्यामुळे कारण आज हे गावगाडा तुम्ही चालवता आणि गावगाडा चालवत असताना काय शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचे स्वभावाचे ते सगळे तुम्हाला कळून जातं आणि त्यामुळे त्यांच्यात तुम्हाला वावरणं आहे आणि अशाच वेळेस वावरणं असतं. शांत मन आणि शुद्ध चित्त शुद्ध हे ठेवून सगळं करावं लागतं आणि ते तुम्ही करतात आणि त्याच्यामुळे चांगलं होतं. पण गाव चांगलं राहतं, समृद्ध होतं, पण तसं आपलं घरही समृद्ध राहिलं पाहिजे, याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. निश्चित आहे आपण कुटुंब आज आपण गावाचं कुटुंब चालवतो तर आपलीही कुटुंब व्यवस्थित असली तर आपली मानसिकता चांगली राहील, नाही तर मानसिकता कुटुंब आपलं बरोबर चालत नसलं तर आपली मानसिकता बिघडते. तर गावाची मानसिकता कशी चांगली राहील, गाव कसं चांगलं राहील. आणि त्यामुळे निश्चितपणे तुमच्या या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत की आता आपण जे <clears throat> सन्मान केला, सन्मान <clears throat> आपण केला, हे कॉन्फिडन्स लेवल वाढवण्याचं काम केलं आणि निश्चितच आहे हे काम करणं गरजेचं आहे. ही पतसंस्था नुसती तुमचा पत वाढणार नाही पण कॉन्फिडन्स वाढवणं सुद्धा गरजेचं आहे. आपला सन्मान आपण केला पाहिजे. निश्चितपणे तुमचा कॉन्फिडन्स, कुटुंबाचा कॉन्फिडन्स जर वाढला तर निश्चितपणे खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळात आनंदी कुटुंबामधले आपण ग्रामसेवक निश्चित गावाला ही सुद्धा चांगल्या पद्धतीनं सेवा देऊ शकाल एवढी भावना इथं व्यक्त करतो. निश्चित.
भावना व्यक्त केली, आमच्या संवर्गामधील आमचे नेते हे मोठे नेते होणार आहे असं भाकीत केलं, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. मी आपले ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. माऊली सांगतात, माझे माझे म्हणून बहीण कुणाचे भाऊ कुणाचा कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्यापाशी सर्व राहिले तुझे धागे दोरे, प्राण्या मायाचा बाजार, प्राण्या मायाचा बाजार. आज आपण या ठिकाणी आपलं पालकत्व स्वीकारलं त्याबद्दल मी आपल्या मनापासून ऋण व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. त्यानंतर
सहकारी पतसंस्था मर्यादित छत्रपती संभाजीनगरच्या आजच्या अठ्ठेचाळीसाव्या वार्षिक सभेच्या प्रसंगी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या सर्वांशी हितगुज केलं असे आदरणीय संजयजी केनेकर साहेब, आमदार विधान परिषद यांचं खरोखर मी आपल्या संस्थेच्या वतीनं, सर्व ग्रामसेवकांच्या वतीनं आणि सर्व संचालक मंडळाच्या वतीनं ऋणी राहील, आभार व्यक्त करतो की त्यांनी या आजच्या खरोखरच आजचा दिवस अक्षरशः म्हणजे भीतीदायक आहे. निदान आमच्या पैठणवासियासाठी तरी भीतीदायक आहे, कारण दोन लाख सव्वीस हजार क्युसेक पाणी सध्या सोडलेलं आहे आणि अक्षरशः शहरामध्ये पाणी घुसलेलं आहे. ही परिस्थिती खूपच अतिवृष्टी असल्यामुळं किंवा या परिस्थितीमध्ये अक्षरशः सर्वांनी इथं जे आपण जे उपस्थित राहिलेला आहात, आपण देखील इथं उपस्थित झालात या परिस्थितीमध्ये. आज या प्रसंगी सर सांगू सांगतो की अक्षरशः या अतिवृष्टीचा प्रसंग असताना आपल्याला आज या सभेच्या कामकाजाला देखील थोडासा उशीर झाला, त्या असताना देखील आपल्या सर्व ग्रामसेवक सभासद बांधव, त्याचबरोबर सर्व भगिनी, सर्व गुणवंत पाल्य हे देखील आज खूप उशिरापर्यंत त्यांना आज थांबावं लागलेलं आहे. आज आपण हे पहिलं सत्र साधारणतः दोन ते अडीच वाजेपर्यंत संपवत असतो, परंतु आज अक्षरशः खूप उशीर झालेला आहे. त्यामुळे मी आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय शिरसे साहेब, आपले प्रकल्प संचालक, त्यांनी देखील आमच्या या संचालक मंडळाच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिले. त्याचबरोबर आपले सर्वांचे पालक आदरणीय लहानुजी गायकवाड यांची गायकवाड साहेब, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायत अधिकारी पतसंस्थेचे ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे माजी सचिव आदरणीय प्रवीण बापू नलावडे, त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायत अधिकारी संघाचे विभागीय अध्यक्ष संभाजीराजे बनकर, जिल्हा अध्यक्ष हार्दे साहेब, त्याचबरोबर सर्व संघटनेचे तालुका अध्यक्ष सचिव, त्याचबरोबर आपण जे खरोखर सभा मंचा बरोबरच आपण देखील तेवढ्याच ताकदीनं उभा इथे पूर्ण कार्यक्रम व्यवस्थित चित्ताने ऐकून घेतला, त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि.